पिहूचं घर. स्वयंपाकघरात सकाळी. स्वयंपाकघरात सकाळचे कोवळे उजेड शिरत होते. किचनमध्ये पिहू सकाळचा नाश्ता करत होती. स्नेहा तिला मदत करत होती. आई नेहमीप्रमाणे ताटासमोर बसलेली, डोळ्यांत उपहास. आई ताटात पोळी फाडत उपरोधिक सुरात, "कालचा मेळावा भारीच होता. मोठ्या श्रीमंत लोकांनी घरात पाऊल टाकलं आणि आमच्या कन्या मात्र गप्प. कसलं भारी स्वागत केलं नाही का तू?" पिहू काहीच न बोलता आपलं काम करत राहते. आई थोडं तीव्र होत, "हेच का तुझं मोठंपण? एवढं सुसंस्कृत घर, समजूतदार आई, गोड मुलगी आणि तरीही तू उत्तर दिलंच नाहीस. तुझ्या नशिबात खरंच काही आहे का?" स्नेहा तोंडातला घास ठेवते आणि थोडं चिडून बोलते. स्नेहा, "आई, थांब जरा. त्यांनीच म्हटलं होतं की तिला वेळ द्या. तू उगाच टोमणे का मारतेस?" आई स्नेहाकडे बघत उपरोधाने, "तुला काय कळणार गं? तू अजून सासरचं दारही पाहिलं नाहीस. पण ही, हिला एकदा संधी मिळाली आणि आता पुन्हा मिळाली तरीही अजून गोंधळलेली आहेस. असं वागणं म्हणजे मूर्खपणाचं शिखर." पिहू डोकं हलकंसं खाली घालते, पण तिचे हात थांबत नाहीत. डोळ्यांमध्ये थोडंसं रागाचं आणि आत्मगौरवाचं भाव उमटतं. आई थेट हल्ला करत, "अगं, तुला वाटतं लोकांनी तुला पुन्हा स्वीकारावं? तू काय अजूनही त्या जुन्या आठवणींमध्ये जगतेस? किती वेळा सांगितलंय, तो अध्याय संपला." स्नेहा पुन्हा बाजूला होत पिहूच्या जवळ येते. स्नेहा हळू आवाजात, पण ठाम, "दीदी, आता वेळ आहे स्वतःसाठी उभी राहण्याची." पिहू शांतपणे हातातला गॅस बंद करते. पाण्याचा मग घेते आणि आईसमोर येऊन थांबते. पिहू पहिल्यांदाच ठाम आवाजात, "आई, मी शांत आहे म्हणजे दुर्बळ नाही. मला जे हवंय ते मी विचारपूर्वक ठरवते. विराटने, त्याच्या आईने मला जे प्रेम दिलं त्याचं मोल तुझ्या टोमण्यांनी तोलता येणार नाही." आई थोडी गोंधळते, "म्हणजे काय?" पिहू, "म्हणजे आता माझ्या निर्णयात तुझी नकारात्मक मतं नकोय. मी काय निवडायचं ते मलाच ठरवू दे. मी माझा निर्णय घेतला आहे." आई गप्प होते. स्नेहा थोडं हसते. तिच्या चेहऱ्यावर एक अभिमान होतं. पिहूची खोली. काही वेळानंतर सकाळचे साडेदहा वाजले होते. खोलीत हलकी शांतता. खिडकीतून येणाऱ्या हवेच्या झुळुकीत पडदा अलगद हालतोय. पिहू आरशासमोर उभी होती. चेहऱ्यावर गोंधळ नाही, उलट एक प्रकारचा स्थिर आत्मविश्वास होता. टेबलावर ठेवलेला मोबाईल ती हळूच उचलते. थोडा वेळ स्क्रीनकडे बघते. विराट राऊत नाव दिसतं. मनात एक खोल श्वास घेऊन ती फोन लावते. फोन वाजतो. दोन बेल, तीन आणि कॉल उचल उचलला जातो. विराट थोडा घाबरलेला पण आवाजात काळजी घेत, पिहू, तू ठीक आहेस ना? पिहू खिडकीकडे चालत जाते. बाहेरचं निळं आकाश पाहत शांतपणे बोलते. पिहू थेट आणि शांत, मी खूप काही विचार केला विराट. कालपासून मनात वादळ चालू होतं. आईचे शब्द, समाज, भूतकाळ, सगळं सारं परत डोळ्यासमोर आलं. विराट थोडा शांत, माझं म्हणणं लक्षात आलं का? पिहू हसत, माझ्या मनात तू आधीच पोहोचलास. पण आज मी स्वतःला पूर्ण समजून घेतलं आणि आज मी नुसतं मानेनेच नाही, तर शब्दांनीही तुझा होकार देण्यासाठी तयार आहे. मोबाईलच्या दुसऱ्या बाजूला विराट काही क्षण गप्पच होता. मग तो हळू आवाजात विचारतो. विराट गहिवरून, पिहू, खरंच का? पिहू हळू आवाजात पण ठाम, हो विराट, माझा हो आहे. तुझ्या आयुष्यात, तुझ्या काव्याच्या आयुष्यात आणि तुझ्या घरात येण्यासाठी मी तयार आहे. विराट, माझं आयुष्य या एका क्षणाने बदलून गेलंय. मी तुला वचन देतो की तुला प्रत्येक अश्रूच्या जागी हास्य येईल. पिहू, आता मला माझं भूतकाळ नाही घाबरत, कारण माझं वर्तमान आणि भविष्य दोन्ही एका सच्च्या माणसासोबत आहे. दोघेही गप्प होते, पण त्या गप्पीत एक गोड शांतता होती. फुलासारखी नाजूक, विश्वासासारखी मजबूत. त्या क्षणी पिहूच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं, मुक्ततेचं हास्य उमटतं. हातात फोन असून ती खिडकीकडे पाहत राहते. बॅकग्राऊंडला म्युझिक सौम्य स्वरात चालत होतं. तू तूच आहेस जिथे मन हरवलेलं तिथे. विराटचं घर. संध्याकाळची वेळ. घरात मोगऱ्याचा गंध दरवळत होता. लिव्हिंग रूममध्ये हलकीशी सजावट सुरू होती. टेबलावर गुलाब, पारंपरिक चहा सेट आणि एक गोड उत्साह जाणवतो. काव्या आणि आदित्य सोफ्यावर बसलेले. काव्या हातात रंगीत कागद, फुलं आणि स्केच पेन घेऊन काहीतरी डिझाईन करत होती. काव्या चमकत, काका, मी काय केलं बघ. ही कार्ड आहे माझ्या मिससाठी, म्हणजे माझ्या आईसाठी. आदित्य हसून, वा, एवढं सुंदर रंगवलंस! म्हणजे आता तू म्हणतेस की मिस आई होणार? काव्या डोळे चमकवत, हो ना, बाबा म्हणाले होते की ती विचार करते, पण मला खात्री होती. माझी मिस आणि माझी आई दोघी एकच झाल्या तर कसलं भारी ना? काव्या लहानशी उडी घेत आणि फूल उडवते हवेत. त्या क्षणी घरात विराट प्रवेश करतो. हातात मोबाईल, चेहऱ्यावर अतिशय शांत, समाधानी स्मितहास्य. कपाळावर थोडीशी घामाची रेषा, पण डोळ्यात आनंद. आई स्वयंपाकघरातून बाहेर येते. विराट, काय झालं? काही बोलली का ती? विराट थोडा श्वास घेऊन त्याच्याकडे बघत, हळू पण भावनांनी भरलेल्या आवाजात, ती म्हणाली हो. क्षणभर सगळे स्तब्ध होतात. काव्या हातातल्या पेन्सिल कट थांबवते. आई डोळ्यात पाणी दाटून जवळ येते.
आई हसत, डोळ्यांत अश्रू, खरंच हे ऐकण्यासाठी एवढे दिवस वाट पाहिली रे मी. विराट: आई, ती सहजपणे नाही म्हणाली. तिने विचार केला, स्वतःशी झगडली, पण शेवटी तिने स्वतःवर विश्वास ठेवला आणि माझ्यावरही. काव्या उडी मारत विराटकडे धावत येते. काव्या उत्साहात, बाबा, म्हणजे आता माझी मिस माझीच आई होणार? विराट हसून तिला उचलून घेत, हो गं, अगदी लवकर. काव्या हसून, मी तिला आजपासून आई म्हणणार. सगळे हसतात. आदित्य उभा राहून टाळी देतो. आदित्य: सु शुभेच्छा भाऊ. पण आता पुढचं पाऊल साखरपुडा. आई: हो, आपण याच आठवड्यात काहीतरी छोटासा कार्यक्रम करूया. जास्त गाजावाजा नको, पण तिच्यासाठी सन्मान असावा. विराट आईकडे बघत, आई, सन्मान तिच्या स्वभावातच आहे. ती येईल आणि आपलं घर खऱ्या अर्थाने घर होईल. आई विराटच्या कपाळावर हात ठेवते. काव्या फुलं उधळत राहते आणि तिच्या हसण्यात एक नवीन संसाराचा गंध दरवळतो. काव्याच्या हातातल्या कार्डवर लिहिलेलं होतं, Well welcome home miss to mom. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.